कार्यालयाला आपण भेट निवेदन घेऊन आले तुमच्या मागण्या काय होत्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ आदरणीय नेते ने चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानं आज समस्त भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शिष्टमंडळ एस पी साहेबांना निवेदन देण्यास गेलो असता चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस आय उत्तमजी नागरगोजे यांना यांच्याकडे एक चौकशीसाठी अर्ज होता बाळासाहेब पवार यांच्या विरोधात एक दीड लाख रुपयाची फसवणूक केली आणि जीवे मारण्याची धमकी व शिवीगाळ केली एक अर्जदारांनी अर्ज केला पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः दसपुते पांडुरंग गोरख दस पांडुरंग गोरख दसपुते दस यांनी एक महिने अगोदर अर्ज केला त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आम्ही संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि नंतर तुम्हाला न्याय वगैरे देऊ प्रशासनाच्या माध्यमातून परंतु दोन चार दिवसानंतर त्यांची भाषा बदलली व ते म्हणतायत का बाबा तुम्ही या अर्जामध्ये काही होऊ शकत नाही तुम्ही कोर्टामध्ये न्याय मागा एक एक घंटा पोलीस स्टेशनला बसवणं वारंवार चक्रा मारणं बसून ठेवणं म्हणजे एस आय नागरगोजे हे अर्जदारांना आरोपी समजतात काय या माध्यमातून कालही आम्ही भीमशक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाच्या मार्फत कालही आम्ही त्यांना फोन करून दूरध्वनी होऊन बोललो का तुमच्याकडे असा असा अर्ज आलेला आहे त्या अनुषंगाने आपण काय चौकशी केली के असता त्यांनी उडवडीचे उत्तर देऊन का बापा त्यांना कोर्टात पाठवा तुम्हाला बोलायचं असेल तर आम्हाला फोनवर बोला या अगोदरी पी एस आय नागरगोजे यांच्या भरपूर तक्रारी आहेत ते त्यांच्या आपल्या पदाचा दुरुपयोग करून सामान्य नागरिकांना वेटीस धरण्याचं काम उत्तम नागरगोजे हे करत आहे आणि स्थानिक रहिवाशी तिथले जे आहेत चिकलठाणा ग्रामीण हद्दीतले जे रहिवाशी आहेत प्रत्येकांची त्यांच्या विरोधात तक्रार आहे त्यांची वर्तणूक सामान्य नागरिकांशी बरोबर नाही त्यांच्या या हुकुमशाहीला दंडेलशाहीला त्रासून हे अर्जदार हे भीमशक्ती संघटनेकडे आलेत काही लोक आणखीन आहेत व त्या संदर्भात आम्ही एस पी साहेबांना रीतसर निवेदन दिलं व संबंधित पी एस आय नागरगोदे यांनी जे बेकायदेशीर कामांना ते पाठबळ देतात छुप्या मार यांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि आरेरावीची भाषा करणं सामान्य माणसाला वेठीस धरणं हे त्यांचं नियमबाह्य काम आहे यांच्यावर अंकुश लावायला पाहिजे अशा पोलीस अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांमुळे बाकीच्या पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होते त्यामुळं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची भीमशक्ती संघटनेची मा मागणी आहे यावेळेस आमचे दादा नगराळे मराठवाड्याचे सचिव आणि गोरख दसपुते अर्जदार मुन्नाभाई महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय काकडे महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय निर्मळताई व एकूणच समस्त महिला मंडळ आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस आम्ही एस पी साहेबांना भेटलो असता एस पी साहेब तर भेटले नाही परंतु त्यांचे जे पेय आहेत नितनवरे मॅडम त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं व एस पी साहेबांनाही मोबाईलद्वारे भ्रमणद्वारीद्वारे कळवलं आणि त्यांनी सांगितलं आहे की आम्ही या प्रकारणी नेमक्या अर्जदाराला न्याय ने देण्याचा प्रयत्न करू आणि संबंधित पी एस आय नागरगोदे आहे यांना आम्ही चौकशीसाठी हे करू बोलून जर मागणी नाही झाल्या तर पाऊल काय नक्कीच भीमशक्ती सामाजिक येत्या पंधरा दिवसामध्ये जर उत्तम नागर गोजे यांच्यावर व्यवस्थित योग्य ती कायदेशीर कारवाई न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही पद्धतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून छेडण्यात येणार आहे आपण तक्रार करू शकता बिलकुल आता हे पंधरा दिवसाचा आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे या पंधरा दिवसामध्ये जर पाहिजे जर तक्रारदाराचं समाधान सर्व नागरिक सामान्य नागरिकांचं जर समाधान होत असेल तर आम्हाला हरकत नाही जर पोलीस प्रशासनाने परत आपल्या सहकार्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच भीमशक्ती संघटना हवे तिथे कायदेशीर मार्गाने लोकशाही पद्धतीने आंदोलन करण आणि वेळोवेळी जागीजागी संबंधित कार्यालयात तक्रारी अर्ज त्यांच्या विरोधात देण्यात येईल पैसे त्यांच्याकडे मला त्यांनी नऊ महिने डॉक्टर बाळासाहेब पवार कडर त्यांचे कॉलेजला पण टाकलं त्यांनी नऊ महिने त्यानंतर सकाळी सात वाजता बोलून घेतलं बंगल्यावर इंडोला शिडकोला तिथून गाडी टाकून भलगाव कॉलेजला नेलं दिवसभर बसवलं दिवसभर बसवलं संध्याकाळी आठ वाजता अंधारा तिथून मारून आणून काढून दिलं शिवगाळा करून चाकू दाखवला करून जर तू पैसे घाल तर आला कधी तू जीव मारून टाकेल नाही सर अपहरण केलं नाही नाही मी स्वतःहून मग त्यांनी मग बोलवलो होत म्हणत चार वाजता पैसे होतो माझ्या गाडी बसून जात नाही अपहरण नाही केलं दिवसभर बसून त्यांनी सोबत येऊन त्यांच्या भालगावला कॉलेज इथे दिवसभर बसून ठेवलं होतं शिवीगाळ करून संध्याकाळी आठ वाजता मी पैसे मागितले म्हणलं सर मला जायचं मला पैसे द्या पण मग त्यावेळेस म्हणे पैसे देत नाही तुला नंतर पैसे भेटणार नाही पैसे मागणार तू ज्युज मारून गाडीच्या टायराखाली गेली रात्री आठ वाजता भालगाव इथून काढून देतो मला त्याच्यापासून जीवाला धोका आहे हो सर त्यानंतर मी त्यांना पैसे मागायला मी एक महिना बरोबर सारखं बोललो फोनवर त्यांच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग सगळ्या ते काय बोलते फोनवर ते दिल्लीला गेले मुंबईला गेले ते काल येऊन पी एस साई साहेबांना भेटून गेले म्हणे मग म्हणलं माझं काम मला त्यांचं बोलणं करून दे माझं क्लिअर करून ते जीवाला धोका आहे त्यांनी माझ्याकडून होत नाही तू समोर जाईन तक्रार कर माझ्याकडून होत नाही त्यांच्या टोटल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे साहेब राईट नाव अँड प्रेस द बेल आयकन नेव मिस एन अपडेट